विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत असं यश मिळालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे छत्तीस जागांवर महायुतीचा विजय झाला असून दुसरीकडे महाविकास आघाडीला फक्त एकोणपन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. राज्यातील निकालाचं जातनिहाय विश्लेषण केलं तर सर्वाधिक आमदार हे मराठा समाजाचे निवडून आले. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ओबीसी समाजाचे तर तिसऱ्या क्रमांकावर मुस्लिम समाजाचे देखील दहा आमदार निवडून आले. त्यात एकट्या मुंबईतून चार मुस्लिम आमदार जिंकले असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून तब्बल पंचवीस वर्षानंतर मुंबईतून मुस्लिम आमदार निवडून आलेत. राज्यातील एकूण मुस्लिमांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा विचार केला तर मुस्लिमांना लोकसंख्येएवढे प्रतिनिधित्व मिळताना दिसत नाहीये. त्यामुळं येणाऱ्या काळात मुस्लिम समाजाचा राजकीय स्टँड नेमका काय असेल, मुस्लिमांना कोणता पक्ष हा योग्य प्रतिनिधी देऊ शकतो, यावर देखील मुस्लिम समाज हा येणाऱ्या काळात कसा विचार करतोय हे देखील पाहावं लागणार आहे. तसेच आज आपण यंदा विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या मुस्लिम आमदारांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे अर्थातच hasan mushrif यांचं. पश्चिम महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा नेता म्हणून hasan mushrif यांना ओळखलं जातं. साखर कारखानदारी आणि सहकार चळवळीच्या माध्यमातून हसन मुश्रीफांचं नेतृत्व पुढे आले होतं. एकोणीसशे नव्याण्णव पासून शरद पवारांसोबत मुश्रीफ यांनी काम केले. दोन हजार बावीसच्या राष्ट्रवादीच्या फुटीत hasan mushrif यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पुढे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कागल विधानसभा मतदारसंघातून hasan mushrif यांनी समरजित सिंग घाटगे यांना अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव केला. त्यामुळे यंदा मुश्रीफ हे कागलमधून सहाव्यांदा विजयी झालेत. यानंतरचं दुसरं नाव येतं ते म्हणजे abdul sattar यांचं. पक्ष कुठलाही असो तरी सिल्लोडची आमदारकी ही अब्दुल सत्तारांकडेच असते असं या मतदारसंघाचं समीकरण बनलं होतं. सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून यंदा abdul sattar यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुरेश बनकर यांचा दोन हजार चारशे वीस मतांनी पराभव केलाय. सिल्लोडमधून सलग चौथ्यांदा अब्दुल सत्तारांनी आमदारकी मिळवले. यानंतरचं तिसरं नाव येतं ते म्हणजे abu azmi यांचं. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाच्या abu azmi यांनी पाचव्यांदा आमदारकी पटकावली. aimim उमेदवार आतिक अहमद खान यांचा abu azmi यांनी बारा हजार सातशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. तसेच माजी मंत्री nawab malik यांनी अजित पवार गटाकडून शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण मलिक यांचं निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेलं पाहायला मिळतंय. यानंतरचं चौथं नाव येतं ते म्हणजे मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचं. मालेगाव मध्य मतदारसंघातून aimim एकमेव उमेदवार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचा विजय झालाय. त्यांनी आतिफ शेख यांचा अवघ्या एकशे बासष्ट मतांनी पराभव केलाय.
मुफ्ती मोहम्मद यांना एक लाख नऊ हजार मते मिळाली, तर आतिफ शेख यांना एक लाख नऊ हजार चारशे एक्क्याण्णव मते मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं ही समाजवादी पार्टीच्या शान ए हिंद निहाल अहमद यांना नऊ हजार सहाशे चोवीस मते मिळाली. मुस्लिम बहुल मतदारसंघात तिन्ही उमेदवार हे मुस्लिम समाजाचे होते. मालेगाव विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली होती. शेवटी यात aimim चे विद्यमान आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचा विजय झाला. यापूर्वी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीतही मुफ्ती मोहम्मद यांचा विजय झाला होता. यावेळी सुद्धा मुफ्ती मोहम्मद यांनी आसिफ शेख यांचा सुमारे अडतीस हजार मतांनी पराभव करून निवडणूक जिंकली आहे. विधानसभा निवडणुकीत अगदी मोक्याच्या क्षणी मौलाना मुफ्ती यांची प्रकृती बिघडली होती. त्यात आजारपणामुळे त्यांना सहानुभूती मिळाल्याचं आता बोललं जात आहे. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे aslam shaikh यांचं. गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसचा अजिंक्य मतदारसंघ असलेल्या मालाड पश्चिम यंदाही काँग्रेसनं राखलाय. काँग्रेसचे उमेदवार aslam shaikh यांनी अवघ्या सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी भाजपचे नेते आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार यांचा पराभव केला. आमदार aslam shaikh यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दोन मते मिळाली, तर भाजपचे विनोद शेलार यांना एक्क्याण्णव हजार नऊशे पंच्याहत्तर मते मिळाली. मुस्लिम बहुल मतदारसंघात यंदा हिंदुत्वाचं राजकारण खेळण्याचा प्रयत्न भाजपने केला होता, पण ही खेळी काही मालाड पश्चिम मतदारसंघात यशस्वी झालेली दिसत नाहीये. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे rais shaikh यांचं. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षानं यंदा दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. भिवंडी पूर्व मतदारसंघात यावेळी दुहेरी लढत पाहायला मिळाली. समाजवादी पक्षाचे आमदार rais shaikh हे बावन्न हजार मतांनी निवडून आले, तर भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केलेले संतोष शेट्टी यांना सदुसष्ट हजार सहाशे बहात्तर मते मिळाली. यापूर्वी rais shaikh यांचा भिवंडीत दणदणीत विजय झालेला पाहायला मिळतोय. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे harun khan यांचं. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे एकमेव मुस्लिम उमेदवार harun khan यांनी भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती लवेकर यांचा एक हजार सहाशे मतांनी पराभव केला. तर उद्धव ठाकरे गटाच्या harun khan यांना पासष्ट हजार तीनशे शहाण्णव मते मिळाली, तर आमदार भारती लवेकर यांना त्रेसष्ट हजार सातशे शहाण्णव मते मिळाली. त्यामुळं तब्बल पंचवीस वर्षानंतर शिवसेनेकडून मुंबईत मुस्लिम आमदार झाल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे sana malik यांचं. माजी मंत्री nawab malik यांची मुलगी sana malik यांना अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळाली. त्यांनी शरद पवार गटाच्या फवाद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला. sana malik यांना एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस मते मिळाली, तर फवाद अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे sajid khan यांचं.
अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार sajid khan पठाण हे एक हजार दोनशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले. sajid khan यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठरा मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार विजय अग्रवाल यांना सत्याऐंशी हजार चारशे पस्तीस मते मिळाली, तर तिसऱ्या क्रमांकावर असलेले अपक्ष उमेदवार हरीश रतनलाल आलमचंदानी यांना एकवीस हजार चारशे एक्क्याऐंशी मते मिळाली. या तिहेरी लढतीत sajid khan यांना फायदा झाला. हिंदूंच्या मताच्या विभाजनामुळे यंदा sajid khan यांचा विजय झाल्याचं चित्र मतदारसंघात दिसतंय. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे amin patel यांचं. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून amin patel यांनी शिवसेनेच्या शायना एनसी यांचा चौतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला. शायना एनसी या भाजपच्या नेत्या म्हणून ओळखल्या जायच्या. जागा वाटपात मुंबादेवीची जागा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली. त्यामुळं निवडणुकीपूर्वी शेवटच्या क्षणी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि तिकीट देखील मिळवलं, पण त्यांचा विद्यमान आमदार असलेल्या amin patel यांनी पराभव केलाय. मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्यामुळं मतदारसंघातून मुस्लिम उमेदवारच आजवर या मतदारसंघातून जिंकत आलाय. एकूण दहा आमदारांचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट मात्र प्रामुख्याने दिसते. मुस्लिम बहुल मतदारसंघ नसताना देखील काही मुस्लिम उमेदवार हे आमदार झालेत. यामध्ये कागलचे hasan mushrif आणि sajid khan हे दोन्ही उमेदवार हिंदू बहुल मतदारसंघातून विजयी झाले. तसेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दहा मुस्लिम आमदारांचा विजय झालेला आहे. तर इतर मुस्लिम बहुल मतदारसंघात देखील हिंदू उमेदवार जिंकलेले दिसतात. त्यामुळं या निवडणुकीचं वैशिष्ट्य पाहिलं तर बहुसंख्य मुस्लिम मतदारसंघात देखील हिंदू समाजाचे उमेदवार जिंकलेत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.